हे जाळी जे लावले होते ना मित्रांनो, कोंबड्यांसाठी लावलेले, त्यामध्ये ना साप अटकलेले आहे मित्रांनो. सापाची अवस्था खूप खराब झाली आहे.
हो, त्यात पूर्ण निघाले, निघाले जाते पूर्ण. ते पण काढून टाकले त्याने. आता निघतोय तो.
कापू टाक, त्याला रेस्क्यू केलंय.
नाही निघले का रे? ये उठ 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 साईड.
आता एका वाडीत आलोय आणि जे काका आपल्याला सोडून गेले ना त्या वाडीत आपण आलोय. त्यांनी छोटंसं इथे घर बनवलं त्यांचं. आणि हे बघा, त्यांनी इथे शेती पण केली आहे मित्रांनो. थोडंफार इथे भेंडे लावलेत, ही भेंडीची शेती केली त्यांनी. इथे भेंडी लागलेले आहेत मित्रांनो. आणि हे बघा मित्रांनो, आपल्याला काय भेटतंय इथे बघायला. मनीष हे बघा मित्रांनो, इथे ना एक साप आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता, हे जाळी जे लावले होते ना मित्रांनो, कोंबड्यांसाठी लावलेले, त्यामध्ये ना साप अटकलेले आहे मित्रांनो. हे बघा, जिवंत आहे हा साप मित्रांनो.
त्याचा जीव बचवायचा आहे, त्याला जाला कापायला पडेल.
त्याला बाहेर काढायचं, मुंग्यांनी पूर्ण हे केलेलं मित्रांनो. त्याला लाल मुंग्या पूर्ण त्याला खातायत. खूप प्रयत्न करतोय तो मित्रांनो. हे बघा,
मामा बंद कर राहिला विजय, आपण एवढं गाड्या वाचव नाही तेवढा
हा पूर्ण साप आहे मित्रांनो. इकडे तुम्ही बघू शकता. हे बघा, तो प्रयत्न करतोय त्या जाळ्यातून बाहेर यायचा मित्रांनो, पण हा विषारी साप आहे मित्रांनो, आपण याला हात नाही लावू शकत. हा बघा कसा करतोय,
पूर्ण अटक घ्या रे इसमें.
जाऊ दे त्याला, आपण हात नाही लावणार मित्रांनो. आपण इथे बघूया, जे बघितलेलं आपण रेस्क्यू करतोय त्या सापाला. आपलं तुम्ही बघू शकता आपण, हे बघा त्या सापाला आपण रेस्क्यू करतोय.
मामा लाव ना, ते पनीर लागेल लाव.
मनीष ते कापतोय. त्या सापाची अवस्था खूप खराब झाली आहे. हा
इधर पूर्ण का बने पूर्ण.
अटॅक करू शकतो आपल्यावर मित्रांनो, तर आपल्याला जरा लांबच राहिलं पाहिजे. हे बघा मनीष,
तू उसको बाहर लेके चल, बाहर लेके चल पहला. निकाल निकाल उसको, कांटा निकाल दे.
बाय जातो बाबा तुला नाही होऊ नको त्याला, लांब राहतो.
हाँ घंटा पकड़े वहां पकड़. जवळ नको घेऊ.
आला थांब, साईड साईड इथे इथे रोड काढ.
हा घे घे घे, बाहेर घे, बाहेर घे त्याला, बाहेर घे.
हा सोड.
त्याला
पहिला त्याला दाब आणि तो पहिला रशी काढ मुंडीच्या पाठीमागे
बबल बॉम्बे, बबल बॉम्बे, चिबल बॉम्बे.
आपण इथे सोडलेले मित्रांनो त्याला.
हे कर
हे बघा,
जेवण
नहीं निकलेगा रे.
त्याला
तर बचवला त्याचा.
हा
रेस्क्यू केलंय.
ये उठ उठ उठ, साईड
हे बघा,
खोकला तो लगेच.
साईड.
जाऊ दे मग त्याला, जाऊ दे.
नाही जीव ना, पण तो काढ ना, तो तोंडाकरता काढला
जीव बचवला,
अरे तो लगेच मारेल, डंग मारेल.
पाहिजे तेव्हाच तो जीवेल.
अरे कसं काय आणणार पण लाकडी तर पाहिजे.
काठीने बेचकी दाब ना त्याच्याकडे,
जीव बचावला त्याचा. तो वाचून बघा इकडनं बुलेट ट्रेनवाला वाचून त्याला बघून घ्या.
हा बघ, उठ.
त्याचं वाचूनचं ओके
हा बघ.
वाचून पण बचवला
दाबू का त्याला?
तो पहिला भियत आहे.
त्याच्या एवढ्या गेल्या वाचूनच्या ड्रेसवाला.
मुंडीच्या पाठीमागे दाब आणि अशी बारकी काठी घे त्याच्याकडून ते हे काढ.
हे बघा मित्रांनो, खूप डेंजरस आहे मित्रांनो. हा कोबरा आहे मित्रांनो आणि त्याला
हात नका टाकू
थोडीशी जाळी त्या तोंडाला राहिलेली आहे.
ए म्हणे हाताला
त्याला, फणा हात नको पकडा.
अरे तो तरी आला पाहिजे पण हातामध्ये.
दाब फक्त तो तोंडाकडे फक्त.
फणा ना फणा.
हा बघा कसा फणा काढतोय मित्रांनो.
थांब थांब ना एवढा असं काय
थांब, तो त्याला दाबतो ना.
नाग आहे मित्रांनो.
अरे दाबशील त्याला तर होणार ना.
सर धीरे ठेवायचं गांडे
बाहेर घे त्याला, बाहेर घे पहिला,
आता बाहेर लोडा.
थांब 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 2 मिनिटं.
बाहेर घे जरा.
मस्करी करू नका ना.
दाब त्याला.
ती झाली अशी खेच ना
हाताने नको काढू, एवढा दाबू नको, एवढा नको दाबू, थांब ए थांब, ए काठी घे पागल.
कोयत्यामध्ये थांब मनीष, कोयत्यामध्ये अडकून अशी खेच ना झाली इथे.
कोयतो नाही, अशी बारीक अशी आकडावाली काठी घे, नाही त्याचा
हाँ ना भाई, क्या डर रहा है तू वॉचमैन?
कोयता घेऊन तो कोयता.
देख थोड़ा बचाने का जल देखने का, वो कभी काम आएगा गांव में.
बांबूची काठी घे, बांबूची काठी. हे जास्त दाबाने का मुंडी मारेल तो.
नाही नाही, मी जास्त नाही दाबलाय.
आवाज ना कसं काढाय
पुढची अटकणी आहे.
काप काप
ए तू उलटी काढतोय मनीष, उलटी
इधर से काढ,
हा
काढतोय, पकड.
काप काप उधर से काप,
निकाल उसको, निकाल काट.
डबा
पीछे पीछे वाला काट, अब आगे काट,
ते
काट वो भी काट.
मला काय करू नको, यायला मी तुझी जान वाटत आहे.
ये जालामा टाक नसेल, जालामध्ये भरवा नसेल.
थांब थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, थांब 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 थांब.
हॅलो.
हा ह्याच्याने मी तोडतोय, थांब
जेवता जेवता बचवा.
अरे काय ना, तो नाग अडकला होता ना जालीमध्ये, तर त्याच्या पुन्हा तोंडामध्ये जाळी अडकली, ते जाळी काढतात बरोबर.
ना जाणते आता जीव बचवा.
पकडून ठेवा, मी तोडतोय तोंडाला.
मामाचं काय करू आता?
जिवंत आहे ना तो
हा हां नाही डायरेक्ट सोड ठेवू ना,
नाग आहे. हा का
मग पूर्ण हे झालं त्याच्यात. पकड थोडं हे करून ठेव, मी येतो घेतो असा.
आटे दाब ना, आटे
ढिलं होणार तू
थांब
झाला तो आता दातामुळे अडकला
दाता मा टाकणार त्याचा.
थांब थांब, धीरे धीरे त्याचा एक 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 थांब थांब, मी जोरात जोरात.
तो. आणि तो हे पेटू इथे जा टाकू नको. हा इथे टाकू नको, तो झाला टाकू नको इकडे. हे दात अटकले त्याच्यामध्ये आणि दात लागते पुन्हा. निघाले ते दात पूर्ण निघाले, निघाले दात त्याचे पूर्ण. ते पण काढून टाकले त्याने. आता निघतोय तो, निघेल तो थोडा मिनटं आता.
कापू टाक, नाही तर त्याला झालं.
थांब थांब, एक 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 फासो तोडत ते निघेल तो.
हां थांब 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 आता.
थांब, इकडचे मी काढतोय.
दिसला काय?
अरे तो पुन्हा जाळीमध्ये अडकला होता ना, तर आम्ही विचार केला जरा त्याची आम्ही असं
बिचारा.
ऊपर से काढ.
की त्याची हेल्प करू असं आम्ही, की आम्हाला देव भला करेल.
दात ओढले झाले त्याच्यात, निघतील ते परत, निघतील ते. खेच. हा थांबा
बस.
आता आम्ही त्याला सोडून
सोड
एक साईडला घेऊन जा.
देतोय.
सोड,
सोड
साईड हो मध्ये.
तू हात सोड.
सोड सोड, असं सोड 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 सोड.
तू उठ उठ.
हा सोड ना, त्यासाठी जा.
पूर्ण निघला काय जाली? पहिला बघ, पूर्ण जाली निघला काय?
हा बघून
हा निघाली निघाली.
जाली थोडी पण नाही ना, तू कुठे पण अडकून मरू शकतो
घ्या,
नाही ना नाही
तो.
आता जीव बचवलाय मित्रांनो.
ह्याला आपण रेस्क्यू केलेलं आहे
जे वाचवलं त्याचा आता तो.
पूर्ण जाली निघाली काय त्याची?
मित्रांनो आणि आज चाललाय आता.
हा निघाली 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 पूर्ण.
हा
जाऊ
हा बघा,
हा निघाली.
जाऊ, तो दिसला काय?
हा कोणा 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 मस्त आहे ना.
पणा बघ काय करतो.
जा रे बाबा, तुझा जीव वाचेल. पाणी दिला पाहिजे तो तलवार त्याला.
नाही हो,
हा वाचून घाबरून तिकडे पळाला, पण त्याला जीव बचवलाय.
अडकवलं होतं.
वाचून नाही जात असं.
आता पण जाली लावले कधी घ्याव घ्याव काय?
जाईल तू, जाईल तू,
जाऊ दे, चल
जाऊ दे जाऊ दे, जीव वाचला ना त्याचा, बस झाला.
बिचाराचा जीव वाचेल. भविष्य मित्रांनो, काम सक्सेस झाला त्याला, आपण सोडलाय त्याला. आता खूप प्रयत्न केलाय
लाईक पाहिजे.
नाही आला पाहिजे ना.
पण तो मरायच्या दिन देतो, पण त्याला मी वाचवलं का बघ तो
रेस्क्यू केलं आपण.
जालीच्या इथे ही बघ,
इकडे नको, त्या सगळे पाठव, इकडे झाला परत.
टाकीच्या बाजूला.
सेफ्टी लाव.
त्याला त्या बाजूला सोडला पाहिजे होता नेऊन.
घ्याव घ्याव,
गेला गेला.
दिशेने सोडला पाहिजे की नाही?
गेलं मित्रांनो, जाऊ दे त्याला आता त्याच्याकडे.
नाही नाही इथे आला.